एखादा नावाडी किती कमाई करू शकतो याचं उत्तर फार तर काही हजारांमध्ये आपल्याला देता येईल, पण प्रयागराजमधील महाकुंभात एका नावाड्यानं केलेली कमाई ऐकून तुमचे डोळे विस्फारणार आहेत आणि भुवया देखील उंचावणार आहेत, कारण नावाड्याच्या सात पिढ्या बसून खातील इतकी कमाई या नावाड्यानं केली आहे. पाहूयात.
प्रयागराजमध्ये नावाडी झाला करोडपती. महाकुंभाच्या पंचेचाळीस दिवसात रेकॉर्ड ब्रेक कमाई. महाकुंभात कमाई सात पिढ्या बसून खाई. प्रयागराजच्या संगमावर होडीत निवांत बसलेलं हे पिंटू नावाड्याचं कुटुंब. महाकुंभातनं कुणाला किती पुण्य मिळालं हा संशोधनाचा विषय, पण पिंटू नावाड्याचं कुटुंब महाकुंभमुळं करोडपती झालंय. पिंटू नावाड्याच्या कुटुंबाच्या संगमावर एकशे तीस नौका होत्या. अवघ्या पंचेचाळीस दिवसात या कुटुंबाला तीस कोटी रुपयांची कमाई झाली आहे. महाकुंभाच्या काळात कोट्यवधींच्या संख्येनं आलेल्या भाविकांनी गंगेत स्नान केलं. गंगा स्नानासाठी होड्यांचा वापर होणार हे लक्षात घेऊन पिंटू नावाड्याच्या कुटुंबानं सत्तर नव्या होड्या खरेदी केल्या. त्यासाठी त्यांनी सोनं नाणं गहाण ठेवलं. पिंटूच्या कुटुंबाचा हा अंदाज खरा ठरला. त्यांना तब्बल तीस कोटी रुपयांची कमाई झाली आहे.
इसी कारण श्रद्धालु बहुत अधिक से अधिक आए, बहुत ज़्यादा। इसी कारण हम नाविक नाविकों का भी इसी वजह से कमाई हुआ है। का भी बड़ा परिवार है हुआ है, क्योंकि अरैल में अधिकतर जितना ये साउथ वाला पूरा था, बॉम्बे, ये गुजरात, ये यही अरैल पार ही नहाया गया, क्योंकि उस पार जाने का साधन नहीं था। तो अरैल पार भी बहुत अच्छा इनकम हुआ है, सभी लोगों का हुआ है, हम लोग का भी हुआ है, हमारे परिवार का भी हुआ है, सभी नाविकों का हुआ, सबने पैसा कमाया है।
युपीच्या विधिमंडळात पिंटूच्या कमाईची चर्चा झाली. खुद्द मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पिंटू नावाड्याचा उल्लेख करत त्याच्या कमाईची माहिती दिली आहे.
ये नाविक परिवार जिनके पास एक सौ तीस नौकाएं थी, पैंतालीस दिनों की अवधि में इन लोगों ने शुद्ध बचत की है तीस करोड़ रुपए की। यानी एक नाव ने पैंतालीस दिनों में तेईस लाख रुपए की बचत की है, कमाई की है। प्रतिदिन के अगर आप बजट एक उनकी बचत देखेंगे तो यह लगभग पचास से लेके बावन हजार पर डे की उनकी इनकम थी एक नाव की।
महाकुंभ फक्त धार्मिक पर्वणी नव्हती, या निमित्तानं युपीच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. महाकुंभाच्या निमित्तानं वाहतूकदार, छोटे दुकानदार यांनाही लक्ष्मी प्रसन्न झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, प्रयागराज.
Zee चोवीस तास.